त्याचं आडनाव काय? सांगून दिलं बिचारानं अण्णाजी महाराज हो म्हणून. हा, अण्णाजी महाराज हो म्हणून. आणि क्षीरसागर नाव सांगून दिलं, त्याची मूर्ती तयार केली म्हणून. आणि मूर्ती तयार केल्याच्या नंतर त्यानं समाधी घेतली. आता अण्णाजी महाराजनं जिवंतपणे समाधी घेतली का?
नाही.
हा? तुमचं डोकं होय की खोकं होय? जाग्यावर ठेवा बुद्धी. हा, बुद्धी जाग्यावर ठेवा. बुद्धी चरायला गेली का तुमची? तुमचा काही दोष नाही, लगातारचे कार्यक्रम आहे. का कराल? हा, काय कराल? पैसे पाहावा की कार्यक्रम पाहावा? अरे जीवन संसार करायचा आहे तर पैशाची गरज आहे. पैसा प्यारा आहे आजकाल. हा, पैसा प्यारा आहे म्हणून माणूस की खाली पाहिजे का? अन्नाजी महाराज, ये मेरे सवाल का जवाब नहीं है. अन्नाजी महाराज, ये मेरे सवाल का जवाब नहीं है. गलत कभी किसी को पूछता नहीं, सवाल मेरा सही है. मेरे हर लफ्ज की मुंह तोड़ जवाब देना, अगर नहीं जमता आपसे जवाब देना तो पहले सवाल करना. सवाल की तसल्ली वो जवाब से होती है. सवाल की तसल्ली वो जवाब से होती है. अजी नींद में ये तन की तसल्ली पूरे ख्वाब से हो. झोपेत स्वप्न पडलं नाही तर झोप परिपूर्ण होणार नाही, आणि झोप परिपूर्ण झाली नाही तर या शरीराला विजा दुखापत झाल्याशिवाय राहणार नाही. सवाल पूछने के पहिले हॅलो साऊंड साऊंड. सवाल पूछने के पहले कई बार सोचना जरूरी होता है. आज सोचने के बाद सवाल पूछना जरूरी होता है. मैंने पूछा था सवाल आपको, आपने जवाब क्या दिए? मैंने पूछा सवाल आपको आपने जवाब क्या दिए और मेरे सवाल को पतंग जैसा हवे में उड़ा दिए. वाह रे वाह. तरी प्रश्न, तरी प्रश्न, यमुना नदी, यमुना नदीला धरण बांधण्यात आलं, त्याला बांधही म्हटलं जातं, धरणही म्हटलं जातं. तर तो धरण कोणत्या दिशेला आहे आणि तो धरण बनवणारा ठेकेदार कोण? आणि ते धरण कोणत्या दिशेला आहे, तो ठेकेदार कोण, दरवाजे किती? तर शाहीर साहेब, शास्त्रामध्ये ही यमुना नावाची नदी नाही आहे. शास्त्रामध्ये ही यमुना नावाची नदी नाही आहे. ती नदी आहे या 3.5 हाताच्या शरीरात. ती हा सॉरी, शास्त्रामध्ये सॉरी मैना नदी नाही आहे. मान्यवर शाहीर साहेबांनी विचारलं की मैना नदीला धरण बांधण्यात आलं आणि मैना नदीला धरण बांधण्यात आलं तर कोणत्या दिशेला आहे, दरवाजे किती, ठेकेदार कोण? तर शास्त्रामध्ये मैना नावाची नदी नाही, शास्त्रामध्ये मैना नावाची नदी आहेच नाही. मान्यवर शाहीर साहेब, ती मैना नावाची नदी या शरीरात आहे, या शरीरात ती मैना नावाची नदी या शरीरात आहे. मान्यवर शाहीर साहेब, शास्त्रामध्ये आहे माही नावाची नदी, माही नावाची नदी आहे आणि तिले दरवाजे आहेत, दरवाजे आहेत 16, 16 दरवाजे 16. तिची दिशा आहे पश्चिम दिशा. मान्यवर शाहीर साहेब, पश्चिम दिशा आहे. ठेकेदार एकच नाही तर अनेक ठेकेदार होते तिथे. प्रत्येकाला वेगवेगळं टेंडर देण्यात आलं होतं. कुणाला दरवाजाचा टेंडर, कुणाला कोणता टेंडर, कुणाला कोणता टेंडर. आता तुम्हाला कोणत्या ठेकेदाराचं नाव पाहिजे? आणि ती माही नदी, तिला एकच धरण नाही तर लई धरण आहे बांधले, लई धरण. मान्यवर शाहीर साहेब, प्रश्न मांडताना बुद्धीचा वापर करा, विचार करा आणि प्रश्नाची मांडणी करा. मी काय बोलतो, माझ्या प्रत्येक शब्दाचा तुम्हाला विचार करायचा. खुदा की अदालत में गवाह नहीं लगती, खुदा की अदालत में गवाह नहीं लगती, आज ढोंगी साधु कभी किसी को दुआ नहीं लगती. नहीं जिन्हें हो जिन्हें हो सकाळ दिल की बीमारी उसे दुनिया के डॉक्टर की दवा नहीं लगती. अति ज्ञान के सामने अज्ञान को कभी हवा नहीं लगती. बेवकूफों पे वार करना मेरा वसूल नहीं है. खुद पूछो अपने दिल से, आज मेरा कोई कसूर नहीं है. आता म्हणाल मी बेवकूफ आहे का? तुम्ही बेवकूफ विचाराचे असते तर माझ्या सगळ्या दुय्यमचा सामना झाला असता का? बुद्धिवान आहेत, ज्ञानीवंत आहात आणि म्हणून तुमच्यावर माझ्या ज्ञानाचे वार राहतील. बेवकूफा पे वार करना मेरा वसूल नहीं है. खुद पूछो अपने दिल से, मेरा कोई कसूर नहीं है. मैं तो हर मरीजों की नस नस जानता हूँ, उसे कौन सी बीमारी है पल में पहचानता हूँ. सब्र करो मन में, ऐसा ज्ञान का इंजेक्शन लगा दूंगा और आपके अज्ञान के बीमारी को पल में भगा दूंगा. ऐका काय म्हणतो सुरेश जी नारनवरे देवी वाले, इनकर से पार्टी को 20 रुपए की प्राइज मिली है, पार्टी की ओर से धन्यवाद.